परक्यांनाही आपलं असं करतील असं गोड शब्द असतात शब्दांनाही कोड पडावं अशी गोड माणसं असतात किती मोठं भाग्य असतं जेव्हा ते आपली असतात आणि रसिकानो तुम्ही आपली आहात या परिवारातील आहात आजही मी तुमच्यासाठी खूप सुंदर असं सुविचार घेऊन आलोय जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सण होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात जे हक्काचे आहे ते झगडून देखील मिळवावे पण ज्यावर हक्कच नाही ते मिळालं तरी स्वीकारू नये जात हा अपघात आहे त्याबद्दल गर्व कधीच करू नका कारण काळ आणि वेळ आल्यावर जातीचं नाही तर माणुसकीचं रक्त कामाला येत ज्ञानानंतर जर अहंकार जन्म घेत असेल तर ज्ञान विष आहे परंतु ज्ञानानंतर जर नम्रता जन्म घेत असेल तर ज्ञान अमृत आहे वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात सुख आपल्या हातात नाही परंतु सुखानं जगणं हे नक्की आपल्या हातात आहे एका मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्की बदलू शकतो संत आणि वसंत मध्ये एक साम्य आहे जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतात तेव्हा संस्कृती सुधारते ज्या व्यक्तीमध्ये विचार करून निर्णय घेण्याची क्षमता असते तो आयुष्यात नेहमी यशस्वी होतो हिमतीने हारा पण हिम्मत हारू नका प्रत्येक जन हिरा बनवूनच जन्माला घातला जातो पण चमकतो तोच जो घणाचं घाव सोसण्याची हिंमत ठेवतो खेळ शिकायचा असेल तर बुद्धिबळाचा शिका कारण त्यात एक चांगला नियम आहे आपला माणूस आपल्या माणसाचा पराभव करत नाही संयम ठेवा आणि कधीच हार मानू नका मोठ्या गोष्टी घडायला वेळ लागतोच सुखासाठी जे काही कराल त्यात आनंद मिळेलच असं नाही परंतु आनंदानं जे काही कराल त्यात सुख नक्कीच मिळतं आयुष्य आपल्या सामर्थ्यावर जगायला हवं दुसऱ्याच्या खांद्यावर तर केवळ अंत्ययात्राच निघते सुखाचे दिवस आपल्याकडे चालत येतील म्हणून वाट पाहत बसलात तर आयुष्यभर वाट पाहावी लागेल पण आपण सुखी आहोत हे ठरवलं तर आयुष्यभर आपण सुखी राहू मिठाच्या बर्नीला कधीच मुंग्या लागत नाहीत पण साखरेचा एक कण जरी असला तरी मुंड्या लागतात माणसाचही तसंच आहे गोडवा जेभेवर असेल तर सारेच धावून येतील पण मिठासारखा खारटपणा असेल तर कोणीच येणार नाही ज्याची वाणी गोड त्याचं आयुष्य गोड असत जगणं खूप सुंदर आहे त्यावर हिरमसू नका एक फूल उमल नाही म्हणून रोपाला तोडवू नका सगळं मनासारखं होतं असं नाही पण मनासारखं झालेलं विसरू नका सुटतो काही जणांचा हात न कळत पण धरलेले हात सोडू नका हिरा आणि काचेत फरक ओळखायचा असेल तर उन्हात ठेवा जी गरम होते ती काच आणि जो थंड राहतो तो हिरा आपल्या आयुष्यात कितीही संकट आले तरी थंड राहा कारण संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा हिरा ठरतो आयुष्य प्रत्येक दिवशी आपल्याला नवं कोर चोवीस तास देत आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचं की भविष्याचा विचार करत बसायचं की आलेला क्षण जगायचं हे आपणच ठरवायचं आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे छोटस आयुष्य आहे ते त्या लोकांसोबत घालवा जे तुमच्या अस्तित्वाची किंमत जाणतात आयुष्य आनंदी ठेवायचा असेल तर स्वाद आणि वाद या दोन्हीचा त्याग केला पाहिजे स्वाद सोडला तर शरीराला फायदा आणि वाद सोडला तर नात्याला फायदा भलेही स्वतःची प्रगती कमी झाली तरी चालेल पण माझ्यामुळं कोणाचं नुकसान व्हायला नको ही भावना ज्या माणसाजवळ असते तोच माणूस योग्य अशा प्रगतीच्या वाटेवर असतो आयुष्यात झालेल्या चुकामुळे जर आपण प्रयत्न करणं थांबवलं तर ते मात्र चुकीचं आहे त्या चुकातून शिकणं आणि पुढं जाणं म्हणजे आयुष्य स्वतःला असं तयार करा कि तुमच्या विरोधकाला तुमचा पाय खेचण्याऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे बोलण्यापूर्वी शब्द आणि पेरण्यापूर्वी बी कोणतं वापरणार याचा जरूर विचार करा नंतर विचार करण्यात काहीच अर्थ नाही कारण परतावा तोच मिळेल जो तुम्ही वापरला आहात बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते स्वतःच्या चुका लपवून आणि दुसऱ्याच्या चुका दाखवून आपलं व्यक्तिमत्व सिद्ध होत नसत सुरुवात नेहमीच छोटी करावी पण शेवट मात्र एक सोहळा बनला पाहिजे आयुष्यात सावकाश चाला काही हरकत नाही पण चालताना असं चालायचं की आपल्या कर्तृत्वाची आणि मन मिळावू स्वभावाची आत्मिक समाधान लाभलेल्या मनाची आणि दैदिप्यमान यशाची सोन पावलं सदैव माग उमटली पाहिजेत मंडप कितीही भव्य असला तरी झालर घातल्याशिवाय त्याचं सौंदर्य खुलून दिसत नाही त्याचप्रमाणे तुम्ही जीवनात कितीही मोठे पण मिळवलं तरी माणुसकीची जोड असल्याशिवाय जीवन कृतार्थ होत नाही रसिकाण मी असंच आपल्यासाठी सुंदर सुविचार घेऊन येतोय तत्पूर्वी एक विनंती तुम्हाला करतोय जर आपण हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असं सुंदर सुंदर विचार ऐकत चला भेटूया एका सुंदर विचारासह तोपर्यंत जय हिंद वंदे मातरम